बोलवली होती. एस बी आयकडून तुम्हाला काय पत्र प्राप्त झालं त्याबद्दल?
काल आपण भारताने क्रिकेटमध्ये मॅच जिंकून फायनल दिवाळी साजरी केली, तशीच आज मीही दिवाळी साजरी करतो आहे, कारण स्टेट बँकेकडनं जे पत्र आलं आहे फार आशादायी आहे माझ्यासाठी आणि माझ्यावर असलेले आरोप त्यांनी स्वतः मागे घेतलेले आहेत. याचं कारण असं की मी मा त्या त्यांच्या त्या एकंदर वागण्यामुळे मागच्या तीन वर्षामध्ये अनेक एजन्सीजना तोंड देव द्यावं लागलं, अनेक त्रास सहन करावे लागले, बदनामी झाली, पेपरमध्ये फोटोसुद्धा छापून करून आले, हे सगळं काही त्यांनी केले. पण आम्हीसुद्धा अगदी एका दिलानं संपूर्ण कुटुंब की आपल्याला फाईट आऊट करायचं आहे, आपल्यावर झालेला सगळा अन्याय खोटा आहे, आणि म्हणून आम्ही एकत्र राहून आणि भांडत आलो. त्याचा अभ्यासही केला, त्यांच्या त्या कायद्याचा अभ्यास केला आणि त्याच्यामुळे आज जे पत्र मला मिळालेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे जे हे असेल, तुमचं म्हणणं काय आहे हे ऐकून घेतल्याशिवाय तुम्हाला नॅचरल जस्टिसला बाजूला ठेवता येणार नाही. दुसरं, त्यांच्या विरोधात जे काही तुम्ही वापरता आहात त्याची कॉपी त्यांना दिली पाहिजे. माझ्या केसमध्ये त्यांनी दोघेही दिलेले नाही, दोघेही गोष्टी पाळलेल्या नाही. तीच गोष्ट सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला होता सत्तावीस मार्चला तेवीसला, त्याच्यामध्ये सुद्धा सेम हंड्रेड पर्सेंट माझी केस फिट बसत होती.
मार्च.
म्हणून मी कोर्टात गेलो स्क्वॅशिंगसाठी की ही माझी गोष्ट, माझ्यावर झालेला अन्यायसुद्धा स्क्वॅश झाला पाहिजे. तर आज त्यांनी सुप्रीम आपल्या एस बी आयला स्वतःला समजलं की आपण केलं ते चुकीचं आहे आणि म्हणून त्यांनी माझ्यावर लावलेला जे फ्रॉड्युलंट अकाउंटचा टॅग आहे तो त्यांनी काढून टाकलेला आहे. माझे अकाउंट कोणतंही फ्रॉड्युलंट नाही, मी फ्रॉड केलेलं नाही, हे त्यांनी मान्य केलेलं आहे,
एस बी आयने स्वतःहून मान्य केलेलं आहे.
मान्य केलेलं आहे. आणि हीच माझ्यासाठी आनंदाची बाब होती. आनंद तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठीच आपल्या सगळ्यांना बोलवलं. धन्यवाद.
बाबूजी, यामध्ये पै आपल्यावरती नक्की आरोप काय लावलेले होते त्यांनी? किती कोटी रुपयांचा फ्रॉड केला असं आणि को
तो वेगळा कोटी रुपयाचा फ्रॉड जो होता तो बँकेने केला होता. आता ज्या केसेस आहेत त्यांनी कंप्लेंट केली कोणाकडे, सी बी आयकडे. त्यांनी म्हटले बेस्ड ऑन फॉरेन्सिक ऑडिट त्यांनी फ्रॉड केला आहे. मी तुम्हाला दाखवलं की फॉरेन्सिक ऑडिटने काय म्हटलं आहे, ते
म्हणजे फॉरेन्सिक ऑडिटची ही कॉपी आहे आणि ह्या कॉपीमध्ये कन्क्लुजनवर, इथे जे कन्क्लुजन म्हणतो, या कन्क्लुजनमध्ये यांनी लिहिलेलं आहे की the account of the borrower cannot be treated as fraud.
Can cannot be defined as a fraud.
पण किती कोटी रुपयांचा हा विषय होता सगळा?
तो टोटल त्यांनी पाचशे वीस कोटीचा केला आहे. आपली केस त्यांच्यावर जास्तची आहे उलट.
आम्ही त्यांच्यावर केस केली सातशे त्रे
पण नक्की नक्की कोणत्या विषया नक्की कोणत्या विषयामध्ये हा प- विषय समोर आलेला होता?
विषयावर असं आहे की त्यांचं मला पैसे देणे होते, याच्याबद्दल काही वाद नाही.
नाही, पण कसले पैसे देणे होते तुम्हाला?
पाचशे पाचशे वीस कोटी ना,
नाही, पण
That is a banking banking व्यवहार आहे.
म्हणजे loan, बँकिंग लोन घेतलेलं आहे ना.
तो बँकिंग लोन घेतलेला आहे बँकेकडून आणि आपण पण त्यांच्यावर केस केलेली आहे सातशे त्रेसष्ट करोड रुपयाची.
आणि आणि माझे माझे उलट त्यांच्याकडे व्यवहारातनं घेणे निघतात. याचं कारण काय असं, माझे आलेले पैसे बँकेत माझ्या त्या अकाउंटमध्ये जमा व्हायचे, ते डेबिट करायचे आणि घेऊन टाकायचे. माझ्या लक्षात ते आलं त्यावेळेला मी सगळं सांगितलं की अरे तुम्ही जास्त माझ्याकडून एक घेऊन टाकलेले आहेत, म्हणून त्यांचे देणे मला खरे आहेत, पण माझे घेणेसुद्धा तेवढेच खरे आहे ना.
माझे घेणे.
माझे मला द्या, तुमचे तुम्ही घ्या, हे मी सुरुवातीपासून सांगतोय.
आजची आजची जी पत्रकार परिषद आहे ते विशेष म्हणजे removal of existing fraud classification. आणि त्यांनी एस बी आयने ही मान्य केलं आहे की आम्ही तुम्हाला चुकीने आम्ही तुम्हाला फ्रॉड डिक्लेअर केलं होतं आणि हे आम्ही फ्रॉड डिक्लेरेशन रिमूव्हल काढतोय. ह्या पत्रामध्ये तसंच उल्लेख आहे. आणि अठरा दोन दोन हजार पंचवीस इथे या तारखेला त्यांनी आर बी आयच्या पोर्टलवरून सुद्धा आर बी आयला पत्र लिहून त्यांनी हे काढण्यात आलेलं आहे की Rajmal Lakhichand group is no more a fraudulent group आणि त्यांनी ते मान्य केलेलं आहे.
And this will help me in the court now, ते स्क्वॅश करण्यासाठी, कारण जो आरोप त्यांनी केला तो स्वतः त्यांनी काढून टाकलेला आहे, आरोपच नाही ना माझ्यावर आता.
पण कोर्टात बँक गेली होती का तुम्ही गेला होता?
We went, आम्ही गेलो
कोर्टात आम्ही गेलो स्क्वॅशिंगसाठी,
हां, बर.
बँकेच्या विरोधात.
कारण ते ते तर आमच्याकडे आलेत पाहुणे म्हणून, त्यांनी आमच्यावर केसेस केल्या, तर ती केस काढून घेण्यासाठी आम्ही कोर्टात गेलो की हे स्क्वॅश झालं पाहिजे, हे सगळं चुकीचं आहे.
बाबूजी, आता तुम्ही म्हणता की सगळे हे फ्रॉड नाही असं
No more questions apart from this, कारण ही न्यायपृष्ठ गोष्ट आहे.
नाही, त्या नाही, या याच याच विषयाशी याच विषयाशी
आपण या संदर्भातच फ्रॉडलंटबद्दलच आज बोलू आपण. नाही दादा, आपण हे दादा या फ्रॉडलंटबद्दलच आपण बोलूया, कारण हा हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टचा मॅटर आहे.
फार मोठा
तर आपण बाकीचे विषय न घेताना.
नाही नाही हा हा निर्णयसुद्धा फार मोठा आहे ना.
नाही नाही मला याच विषयाशी बोलायचं आहे, याच विषयाशी बोलायचं आहे ना.
फ्रॉड्युलंट अकाउंट काढून टाकणं टॅग आणि रिझर्व्ह बँकेला कळवणं, म्हणजे माझं अकाउंट आता नॉर्मल अकाउंट झालं ना.